आज दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी संध्याकाळी ठीक सव्वा सहाच्या दरम्यान आंबेगाव येथील बाळू सीताराम डोके, राहणार आंबेगाव, हा युवक आपल्या घरी जात असताना त्या ठिकाणी बिबट्याने त्याच्या गाडीवरती हल्ला करून त्याचा ॲक्सिडेंट केला आणि बाळूला खूप असं जबरदस्त त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे. तो आता माऊली हॉस्पिटल आळेफाटा या ठिकाणी ॲडमिट आहे. तरी आमची या माध्यमातून प्रशासनाला आणि वन विभागाला, त्याचप्रमाणे सरकारला विनंती आहे की आजपर्यंत राज लॉन्स ओतूर या ठिकाणी भरपूर असे हल्ले त्याच ठिकाणी होतात आणि जुन्नर तालुक्यामध्ये तर भरपूर होतात. आणि वन विभागाला आमची विनंती आहे की बिबट्याच्या माध्यमातून तुम्ही अजून किती लोकांचा बळी घेणार आहात त्याचंही तुम्ही त्या ठिकाणी खुलासा करावा, कारण आजपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये भरपूर असे हल्ले या बिबट्याने माणसांवरती केलेले आहेत आणि प्राण्यांवरती केलेले आहेत. रात्रीचं माणसांना फिरायचं त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. तरी आमची पुन्हा पुन्हा विनंती आहे की वन विभागानं या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही सर्वजण समाज बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, सर्वजण एकजुटीने उठून त्या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करून आंदोलनाचा आम्ही या ठिकाणी वन विभागाला आणि शासनाला, प्रशासनाला, त्याचप्रमाणे सरकारला इशारा देतो की तुम्ही त्या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा आणि जुन्नर तालुका बिबट्यामुक्त करून जुन्नर तालुक्यातील जनतेला तुम्ही या बिबट्यांच्या होणाऱ्या हल्ल्यांपासून संरक्षण द्यावं, एवढंच आम्ही या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.